त्या प्रमाणावर मिठाई घेऊन चाललात, काय सांगणार?
गेले जवळजवळ साडेचारशे वर्ष माझे राम एका छोट्याशा झोपडीमध्ये पडले होते. आपण मला असं वाटतं की आपण जेव्हा वीस पंचवीस वर्षाचा होतो तेव्हा कमवतो आणि आपलं एक चांगलं घर झालं ही आपली वृत्ती असते, आपलं एक घर चांगलं झालं पाहिजे. माझे रामलीला साडेचारशे वर्ष एका पहिल्या तर एकदा टाय कुलूपमध्ये बंद होते, त्यानंतर कुलूप उघडलं तरी ते झोपड्यामध्येच होते. हिंदू हा झोपलेला होता आणि हिंदू हा नेहमी झोपलेला असतो. पण जेव्हा रामाचा विषय आला की बाबा जय श्रीराम जय श्रीराम हे आलं, तेव्हा लोकांना वाटलं नाही बाबा माझा राम चांगल्या मंदिरात बसला पाहिजे. आणि अख्खा हिंदूंनी सनातन धर्म सर्व धर्मीयांनी उठाव केला आणि आपण आज बघत आहोत एक भव्य मंदिर जगात नसेल एवढं मोठं मंदिर आज आपल्या अयोध्यात होत आहे. ह्याचा आनंद मला वाटते फक्त भारतात नाही, संपूर्ण जगात जिथे जिथे हिंदू राहतो, खाली हिंदू नाही बाकी पण लोकांना एवढा आनंद आहे की तुम्ही बघा अमेरिकेच्या मोठ्या त्या ह्याच्यावरती पण रामाचं मोठं चित्र लागलेलं आहे, लंडनला लागलेलं आहे, ठिकठिकाणी रामाचं लागलेलं आहे, मलेशियामध्ये तर बावीस तारखेला सुट्टी दिलेली आहे. तर असे आमचे राम आज बसत आहेत. म्हणजे संपूर्ण हिंदू समाज एवढा खुशीमध्ये आहे त्याचं काय सांगणं एवढं हे सांग हे करता सांगत नाही. ह्या खुशीच्या अवसरावर जेव्हा तिची खननविधी झाली तेव्हा मी ह्या खुशीमध्ये सहभागी होऊन जवळजवळ एकावन्न हजार लाडू मी वाटले होते, प्रसाद म्हणून वाटले होते. दहिसर, बोरिवली, कांदिवली, मलाड वेगवेगळ्या एरियामध्ये, स्लम, चांगल्या एरिया, बिल्डिंगमध्ये ह्या सर्व ठिकाणी मी लाडू वाटले होते. मला आनंद होता, मला मा-, माझ्या कार्यकर्त्यांना आनंद होता, ह्याच्यासाठी जे जुडले होते त्यांना सर्व आनंद होता. कारण मला माहीत आहे जेव्हा बाबरी मस्जिद जाता तुटला तेव्हा त्या तिकडे मी त्या गर्दीमध्ये मी सुद्धा होतो. मी पण तिकडनं त्या वरती थोडा प्रयत्न केला होता, पण मी वर चढू शकलो होतो, पण मी खाली तिकडे होतो. जेव्हा मु-, आ, मुलायम सिंगने गोळीबार केला तेव्हा पण तिकडे मी गेलो होतो आणि त्या गोळीबार दुसरा देवा मला देवाने काही माहीत नाही पण मला वाचून घेतलं होतं. त्या ठिकाणी ठीक ठीक दिल्ली वेळा चिकार वेळा कार्यक्रम व्हायचे तेव्हा मी सर्व इथून दिल्लीला पण जायचो. आणि मुंबईमध्ये विश्वनाथचं काम फार चांगलं काम होत आहे. तर अशा ह्या गोष्टीमध्ये मला असं वाटलं की मला पण काय केलं पाहिजे, एवढं मंदिर बनत आहे, तर मी ठरवलं की एक लाख लड्डू बनवायचे. माझा धंदा पण आहे, पण ठरवलं की एकावन्न हजार लाडू मी प्रसाद म्हणून वाटीन, एकावन्न लाडू, बाकी आम्ही धंदा करू पण एकावन्न. आणि त्या आणखीन एक स्कीम अशी ठेवलेली आहे की आमच्याकडे आमच्या दुकानात पण जो लाडू घ्यायला येईल, एक किलो लाडू घ्याल त्याला आम्ही एक किलो लाडू फ्री देऊ, अर्धा किलो द्यायला अर्धा किलो फ्री देऊ, पाव आला तर पाव फ्री देऊ, असं ठरलेलं आहे. आणि खरोखर हिंदूच्या सर्व जेवढ्या हिंदू सर्वांना आनंद आहे की हा चांगला कार्यक्रम झाला हा असा.
त्याच्यात लाडू एकावन्न हजार लाडू वाटणार आहेत, ते मुंबईमध्ये वाटणार की अयोध्येला जाऊन वाटणार?
नाही नाही नाही, हे आम्ही दहिसर, बोरवली, कांदिवली ह्या तीन ठिकाणामध्ये आम्ही गेल्या, फक्त आम्ही दहिसरमध्येच पण लोकांना आम्ही बोलून घेतलं होतं, कांदिवलीच्या लोकांना बोलून घेतलं होतं, वेगवेगळे वॉर्ड वाय वॉर्ड वाईज आम्ही लोकांना बोलून घेतलं, तुम्ही या तुमच्या एरियात वाटा. कोणी मग पंचवीस किलो नेले, कोणी पन्नास नेले, कोणी वीस नेले, कोणी चाळीस नेले, अशा वेगवेगळ्या लोकांनी लडू नेले. मला वाटतं तुम्ही याच्यात चिकार तुमचे पत्रकार मित्र पण आले होते आणि माझा इंटरव्ह्यू तेव्हा घेतला होता. तेव्हा मी ठरवलं होतं जेव्हा बाबा मंदिरचा प्रतिष्ठा होईल तेव्हा आम्ही नक्की हे करू. मला वाटते आनंदाची गोष्ट ही आहे की त्या मंदिरच्या प्रतिष्ठासाठी मला पण त्या न्यासनी आमंत्रण दिलेलं आहे. मी तुझ्या त्या अयोध्येला मी जाणार आहे. हा माझ्यासाठी फार आनंदाचा विषय आहे. माझा नंबर दोन हजार आठशे ब्याऐंशी नावाची माझी पत्रिका, हा नंबरची मला पत्रिका आलेली आहे, मला पण आलेली आहे आणि माझ्या गुरुजींना पण आलेली आहे. आणि मी त्या गुरुची पत्रिका मी गुरुजींना दाखवण्यासाठी उद्या मी अहमदाबादला जाणार आहे. माझे गुरुजी अहमदाबादला आहेत, त्यांना ते मी देणार आणि मी प्रयत्न करतो की एकवीसला मी इकडून निघून बावीसला तिकडे पोहोचतो.